Ambegaon तालुक्यातील सातगाव पठार भागामध्ये सोमवारी दुपारच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने सातगाव पठार भागातील शेतकरी सुखावले आहे. शेत शिवारे छोटे मोठे नाले भरून वाहू लागले आहे. येथील परिसरातील शेतकरी गेल्या अनेक दिवसापासून पावसाची प्रतीक्षा करत होते. आजूबाजूच्या गावामध्ये होत असलेल्या पावसाच्या बातम्या फक्त पठारवासी शेतकरी ऐकत होते, परंतु आज प्रत्यक्ष सोमवारी दुपारी मुसळधार पाऊस त्यांनी अनुभवला. दुपारी झालेल्या पावसाने विहिरी, नाले यांची भूजल पातळी वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे. त्याचबरोबर सातगाव पठार भागामध्ये शेतीच्या पूर्व मशागतीवर पेरण्यांना यामुळे गती मिळेल असे शेतकरी सोपान नवले, अशोक राक्षे, दिलीप पवळे, विलास राजकर, महेंद्र धुमाळ, संपत पवळे, संतोष कंधारे, सोमनाथ तोडकर, तुषार तोडकर आदींनी सांगितले.